मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आशू अरुंधतीला म्हणतो, तिच्या मानण्याने किंवा न मानण्याने काहीही होत नाही, कारण माझा मायावर अजिबात विश्वास नाही. अरुंधती विचारते का? आशू म्हणतो, मला एका प्रश्नाचं उत्तर दे, तुला मायाच्या बालपणापासून तर मनू होईपर्यंत काही माहीत आहे का तिच्याबद्दल? अरुंधती म्हणते नाही. त्यावेळी आशू विचारतो, मग तुझा मायावर विश्वासच कसा मला कळतच नाही. अरुंधती म्हणते, आपण या प्रश्नांची उत्तरं शोधू शकतो ना, कारण आपल्याकडे अजून 15 दिवस आहेत. तेव्हा आशू म्हणतो, हे बघ, 15 दिवसांचं वचन मी दिलं नाही, तू दिलं आहे. मी मनूला मायाबरोबर अजिबात कुठेही 15 दिवस जाऊ देणार नाही, कारण हे तू ठरवलं आहे, मी नाही. आशूला आता अरुंधतीच्या या निर्णयाचा रागच आलेला असतो. तेव्हा अरुंधती म्हणते, मनूसाठी हे योग्य आहे असं मला वाटतं. तेव्हा आशू रागातच विचारतो की मनूमध्ये तूच एकटी आहेस का? फक्त माया आणि तू मनूबद्दल डिसिजन घेऊ शकत नाही, मी सुद्धा तुमच्या दोघींच्या मध्ये आहे, एक गोष्ट लक्षात ठेवा. मी अरुंधती तुला एकदाच सांगतोय, ही काय दोन आयांची लढाई नाहीये, तुमच्यामध्ये बापसुद्धा हा उभा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि असा बाप जो जगातील कुठल्याही माणसापेक्षा आपल्या लेकीवर सर्वात जास्त प्रेम करतो, तुला हे माहीत असताना तू अशी का करते अरुंधती? मी जगात सर्वात जास्त फक्त मनूवर प्रेम करतो, मी सर्वात स्वार्थी बाप आहे. मी माझ्यामध्ये आणि मनूमध्ये अगदी तुलाही येऊ देणार नाही, स्पष्टपणे आशू हा अरुंधतीला म्हणतो. आता चिडलेल्या आशूला शांत करत अरुंधती म्हणते, अजून 15 दिवस आपल्याकडे आहेत, त्यामुळे प्लीज तुम्ही शांत बसा, कारण मनूसाठी अजून अवघड गोष्टी होऊन बसतील ह्या. आशू म्हणतो, मायाकडे 15 दिवस आहेत असं म्हणायचं. आता मला मग काही सिद्ध करायचं नाहीये, जे काही सिद्ध करायचंय ना ते मायाला करायचंय. तेवढ्यातच माया तेथे येते आणि म्हणते की हो बरोबर आहे तुमचं, कारण मी माझ्या मुलीसाठी योग्य आहे हे मलाच सिद्ध करायचंय, कारण हे 15 दिवस तुमच्यासाठी नाही तर माझ्यासाठी आहेत फक्त, आणि मला एकटीला मनूबरोबर 15 दिवस वेळ घालवायचा आहे. मी माझ्या मनूला घेऊन 15 दिवस मी माझ्या फार्म हाऊसवर जाणार आहे, असं आता माया म्हणते. हे ऐकताच अरुंधती आणि आशूला धक्का बसतो. त्यावेळी अजून एक माझी अट आहे असं माया म्हणते, ती म्हणजे की या 15 दिवसांमध्ये तुमची कितीही इच्छा असेल तरीही अजिबात मला किंवा मनूला भेटायला यायचं नाही. तेव्हा हा निर्णय घेणारी तू कोण आहेस असं आता आशू म्हणतो. त्यावेळी अरुंधतीने सुद्धा या निर्णयासाठी मला परमिशन दिली आहे असं आता माया म्हणते. तेव्हा काळजी करू नका, मी तुम्हाला निरोप देण्यासाठी थोडा वेळ वाढवून देईल असं आता माया म्हणते आणि मग तेथून जाते. तेव्हा अरुंधतीला जरा धक्काच बसतो, ही माया अशी अचानक पलटली कशी काय? ती तोंडातून एक शब्द देखील काढत नाही. आशू मात्र भयंकर चिडलेला असतो. तो अरुंधतीकडे खूपच रागात पाहतो आणि मग पुढे जातो. त्यावेळी आता अरुंधतीला खूप टेन्शन येतं. दुसरीकडे ईशा ही रूममध्ये येते.
तेव्हा तिला आठवत असतं की सागरबद्दल सर्वजण किती वाईट बोलतायत. कांचन, आप्पा आणि त्याचबरोबर अनिश सागरबद्दल जे काही बोलला होता त्यावर असणारा सर्वांचाच अविश्वास, याचाच ईशाला राग आलेला असतो. ती म्हणते, अरे अनिश, बाकीच्यांचं सोडून दे, पण मला वाटलं होतं की तू माझ्यावर कधीही ओरडणार नाही, माझ्या बाजूने ठामपणे उभा राहशील, परंतु नाही रे, तू सुद्धा माझ्या बाजूने कधीही उभा राहिला नाही. तुला असं वाटतं फक्त तुझ्या बायकोने काहीतरी करावं, परंतु तिला तू सपोर्ट करत नाही. माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये तू अडथळा घालतोस. म्हणजेच आता मी तुझ्या मदतीशिवाय हा बिझनेस कसा उभा करून दाखवते हे तू बघच अनिश. आणि मी तुझा असा सर्वांसमोर कधीही अपमान करणार नाही, परंतु माझ्या नवऱ्याने माझ्याच घरच्यांसमोर जर अपमान केला तर मग मलाच कसं वाटेल याचा विचार कर जरा अनिश. असं म्हणून ती तो चेक आता कपाटात ठेवते आणि बाहेर निघालेली असते. तिला आता अनिश बरोबर जरा एकांतात बोलायचं असतं म्हणून ती निघालेली असते. समोरून आता यश येतो आणि म्हणतो, मला तुझ्याबरोबर थोडं बोलायचंय. त्यावेळी ईशा म्हणते, अरे मला जरा अनिशला भेटायला जायचंय, मग नंतर आपण बोलूयात. तेव्हा बरं ठीक आहे, मी तुला अनिशकडे सोडतो, आपण जाता जाता बोलूयात असंही तो विचारतो. पण आता ईशा नाहीच म्हणते आणि पटकन बोल, जे काही बोलायचंय ते असं म्हणते. त्यावेळी आता यश म्हणतो, तुला काय वाटतं तो सागर चांगला मुलगा आहे का? त्याच्याकडे पैसा आहे म्हणून तो अशा उड्या मारतो. अगं पण तो कोणत्या वृत्तीचा आहे, कोणत्या कॅरेक्टरचा आहे, त्याने पैसे कुठून मिळवले ही गोष्ट तुला माहीत आहे का काही? त्यावेळी ती म्हणते, मला काय करायचं आहे त्याच्याशी, तो मला मदत करतोय बस झालं, आणि तो माझ्या मैत्रिणीचा भाऊ आहे. त्यावेळी यश म्हणतो, अगं असं नाही आहे, तो अगं विचित्र माणूस आहे, त्याच्या कॅरेक्टरवरून ते दिसतंय. तू सर्वांना विश्वासात घेऊन या गोष्टी का करत नाही आहे आणि तू असं वेलविशर असल्यासारखं त्याच्याबरोबर का वागते? आमचं म्हणणं तुला का पटत नाही? अगं तुला साधी एक वस्तू विकण्याचा अनुभव नाही आहे आणि तू त्याच्याबरोबर बिझनेस करणार, तो माणूस फ्रॉड आहे, फ्रॉड. त्यावेळी ईशा म्हणते, तू कसा ओळखतोस त्याला फ्रॉड आहे, तू कसं समजतोस? त्यावेळी आता यश उलट तिला विचारतो, तुला काय माहीत त्याच्याबद्दल हे सांग अगोदर. तेव्हा त्याच्याकडे पैसे आहेत, प्रसिद्धी आहे आणि मी पण आता पैसा आणि प्रसिद्धी कमवल्याशिवाय मागे हटणार नाही, मी सर्वांना यशस्वी होऊन दाखवणारच असं ईशा म्हणते आणि तेथून जाते. ती यशचं काहीही ऐकायला तयार नसते. यशलाच उलट ईशाची काळजी वाटू लागते. दुसरीकडे संजना फोनवर बोलत असते तर अनिरुद्ध तिच्याकडे गाडीची चावी मागत असतो. ती फक्त इशारा करून सांगत असते, अनिरुद्धला मात्र ती चावीच सापडत नसते. त्यावेळी आता संजना फोनवरच बोलत राहते, अनिरुद्धच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. त्याला आता राग येतो, तो लगेच तिच्याकडून फोन ओढून घेतो. तेव्हा संजना म्हणते, अरे काय नॉनसेन्स आहेत का तू, मी तुला म्हटलं ना ड्रॉवरमध्ये आहे किल्ली. तो म्हणतो नाही आहे. अगं समोर माणूस काय बोलतोय त्याकडे लक्ष द्यायचं नाही आणि फोनवरच्या अनोळखी माणसाबरोबर तासनतास गप्पा मारत बसायचं, हे तुला पटतं का? त्यावेळी संजना म्हणते, अरे माझा कामाचाच फोन सुरू होता असं म्हणून ती आता ड्रॉवरमधून चावी काढून देते.
आणि म्हणते या ड्रॉवरमध्ये चावी होती. कसं असतं ना, माणूस चिडला की त्याला समोर काय आहे ते दिसतच नाही. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, हे बघ संजना, असं फोनवर जास्त वेळ बोलत जाऊ नकोस. तेव्हा ती म्हणते, अरे फोनबद्दलच तुला सांगायचं आहे जरा, दुबईला मला मॉडेलिंगची संधी आली आहे आणि माझं ड्रीम आता पूर्ण होणार आहे, मला तिकडे जायचं आहे 2 आठवड्यांसाठी. त्यावेळी आता अनिरुद्धला धक्काच बसतो. तो म्हणतो, तो प्रमोद पण आहे का तुझ्याबरोबर? जरा इकडे तिकडे बघ संजना, अगं काय चाललंय, जरा डोळे उघडण्याचा प्रयत्न कर, माणसं कशी आहेत या जगात जरा ओळख तू. त्यावेळी संजना म्हणते, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे अनिरुद्ध? तो म्हणतो, या जगात माणसं चांगली नाही आहे, पाऊल जरा जपूनच टाक. तेव्हा संजना त्याच्याकडे पाहतच राहते. दुसरीकडे मनूचं डोकं खूप दुखत असतं. तेवढ्यातच आशू नितीनबरोबर फोनवर बोलत तेथे येतो की तू कुठे आहेस रे, लवकर ये. त्यावेळी नितीन आता तेथे आलेला असतो. आता मनू तेथे डोकं धरून बसलेली असते. ती म्हणते, माझं डोकं खूप दुखतंय. आशू लगेच बाम घेऊन येतो आणि म्हणतो, मी लावून देतो बाम. आणि अरुंधतीला देखील आवाज देतो. अरुंधती तेथे येते आणि म्हणते, काय झालं बेटा तुला? तेव्हा ती म्हणते, डोकं दुखतंय. तेवढ्यातच तेथे आता माया येते आणि म्हणते, मला माहीत होतं तुझं डोकं दुखतंय म्हणूनच मी तेल घेऊन आले आहे, हर्बल तेल आहे, त्यांनी मॉलिश केल्यानंतर जरा बरं वाटेल तुला. तेव्हा आशू म्हणतो, नको, लहानपणी माझी आई मला बाम लावून द्यायची, मला लगेच दुसऱ्या मिनिटाला बरं वाटायचं. त्यावेळी माया म्हणते, हो आईच ना, मग आईनेच काही गोष्टी करायच्या असतात, म्हणजे कसं जरा बरं असतं आणि ती जादू फक्त तिच्याच हातात असते. त्यावेळी आता बामच लावणार आहे असं आशू म्हणतो. तेव्हा मनू सर्वांना आता गप्प करते आणि म्हणते, जरा शांत बसा, माझं डोकं का दुखतं हे समजून घ्या, मला भूक लागली आहे. तेव्हा अरुंधती म्हणते, मी तुझ्यासाठी पटकन शिरा बनवते. तर माया म्हणते, मी तुझ्यासाठी पास्ता बनवते. त्या दोघींमध्येच आता शिरा पास्ता चाललेलं असतं. तेव्हा ज्याचं पटकन होईल ते मी खाणार असं मनू म्हणते. अरुंधती म्हणते, मी पटकन शिरा बनवते. तेव्हा ती आशू आणि नितीनला देखील म्हणते, तुम्ही सुद्धा थोडा थोडा खाऊन जा. आता आशूच्या मांडीवर मनू डोकं ठेवते आणि झोपते. आशू तिच्या डोक्याला बाम लावत असतो. तेव्हा मायाचा खूप जळफळाट होतो. इकडे अनिरुद्ध हा संजनाला समजावत असतो की तू दुबईला जाऊ नकोस, पण संजना ऐकायला तयार नसते. ती म्हणते, तू माझ्यावर नेहमी असा जलस का होतो? तो म्हणतो की बाहेरची दुनिया तुला माहीत नाही, प्रमोद फक्त तुझ्या एकटीला का संधी देतो ना नेहमी, मला तेच कळत नाही. तेव्हा संजना म्हणते, माझ्यामध्ये तेवढं पॅशन आहे, टॅलेंट आहे, म्हणून तो मला संधी देतोय. पण आता अनिरुद्ध ऐकायला तयारच नसतो. तो म्हणतो, प्लीज संजना माझं ऐक तू, अगं जेव्हा तुला या दुनियेचा अनुभव येईल ना तेव्हा तुला समजेल, तो प्रमोद तुझ्या मागे लागेल. तेव्हा संजना म्हणते, तू माझ्याबद्दल असा विचार करतोस, हे बघ मी तुझं काहीही ऐकणार नाही. त्यावेळी आता संजना म्हणते, मी दुबईला जाणारच. अनिरुद्ध म्हणतो, तू दुबईला जर गेली तर तुझा आणि माझा संबंध कायमचा संपला, तू पुन्हा या घरात यायचं नाही असं म्हणून तो चावी घेऊन तेथून जातो. संजनाला आता धक्काच बसतो. दुसरीकडे मनू ही पेंटिंग करत असते. सर्व हात तिने रंगाने भरवलेले असतात. तेव्हा ती अनिशला म्हणते की दादा अरे तुझं काय चाललंय, मला हेल्प कर ना. अनिश म्हणतो नाही. अरुंधती तेवढ्यातच शिरा बनवून तेथे घेऊन येते आणि तिला भरवत असते. ती म्हणते खूप छान झालंय अरुंधती काकू, शिरा मला खूप आवडला. आशू आता कौतुकाने दोघींकडे पाहत असतो. तेवढ्यातच माया तेथे येते. मनूसाठी आता पास्ता बनवलेला असतो. तेव्हा माया म्हणते की प्लीज तू खाऊन बघ ना एकदा. तेव्हा मनू आता तो पास्ता खाऊन पाहते, पण अरुंधतीच्याच हातने. तेव्हा मायाचा जळफळाट होतो. मायाच्या हातून तिने काहीही खाल्लेलं नसतं. तेव्हा पास्ता कसा झालाय असं माया विचारू लागते. मनू म्हणते वर्ल्डमधील अगदी बेस्ट पास्ता झाला आहे असं म्हणून ती मायाला गोड पापा देते. तेव्हा अरुंधती आणि आशू एकमेकांकडे पाहतच राहतात. मग त्यानंतर मनू ही अरुंधतीकडे जात तिचाही पापा घेते आणि म्हणते खरंच खूप छान शिरा झालाय. आता ती दोघींचंही मन मोडत नाही. तर अनिश आणि तिची खूप गंमत सुरू असते. तेव्हा आशू कौतुकाने तिच्याकडे पाहत राहतो. आता मित्रांनो पुढील भागामध्ये मनू मायाला म्हणते तू इथेच आमच्याबरोबर राहू शकत नाही का कायमची? तेव्हा मायाला खूप आनंद होतो. तर आता मनू म्हणते अरुंधती काकू मी तुला आई म्हणू आणि जादूगार तुला बाबा म्हणू का? तेव्हा अरुंधती आशूला खूपच आनंद होतो. ते दोघेही मनूला जवळ घेतात. तर मायाचा जळफळाट होतो, तिला वाईट वाटतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.